चारा बनायला तयार राहा नाहीतर युद्धाची तयारी करा आर्थिक हवा <गण्णावा> टाईट आहे नाशिक मध्ये परवा सुरुवात झालेली आहे फार कमी लोक जमा होतो आपण त्यांना अगोदर ठेसून मारा त्यांच्यावर बहिष्कार घाला त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार घाला मारा त्याच्या तोंडात शेण घाला हे बंद झालं पाहिजे आर्थिक बहिष्कार तरी घाला आम्ही हिंदू फक्त चारा आहोत हे लक्षात ठेवा एकत्र राहिलात तरच जगणार आहोत काहीतर कांद्या बटाट्यासारखे आपण कापले जाणार आहोत आणि भाईचारा भाईचारा विसरून जा दर महिन्याला एकदा येऊन श्रद्धांजली व्हायचीच आहे लक्षात ठेवा हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्ध धर्मातल्या प्रत्येक माणसाला लढावे लागणार आहे लक्ष साडेतीनशे वर्ष अगोदरची दहशत बघा काय होती ती आपल्या अलिबाग सारख्या मेलेल्या हिंदूंच्या शहरात चर्च खांदे आलेले आहेत हे बघून जरा आनंद वाटला फार कमी लोक जमा होतो आपण ही दरवेळेची शोकांतिका आहे आणि दरवेळेस घरी बसून चर्चा करायची आणि कुठल्या तरी सलीम सलीम अब्दुल त्याला दोष देत बसायचा त्याला दोष देऊ नका तुमच्या माझ्यातल्या समाजातल्या सो कॉल्ड सेक्युलर किड्यांना अगोदर ठेसून मारा त्यांनी कोणीही न दिलेलं वकील पत्र यांनी घेऊन ठेवलंय की सगळे मुसलमान असे नसतात सगळं हे असं नसतं हे असतं तसं असतं त्यांना अगोदर विचारा की तुला हे वकील पत्र कोणी दिलंय याच्यातून बाहेर पडायचं असेल तर सगळ्यात पहिले आपल्यातले सेक्युलर किड्यांना पायाखाली घ्या त्यांना ठासून मारा त्यांच्यावर बहिष्कार घाला त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार घाला कुठेही जाहीर जर कोणी वकिली करत असेल तर त्यांच्या धोमाडात मारा त्यांच्या तोंडात शेण घाला हे बंद झालं पाहिजे जोपर्यंत हे बंद होणार नाही तोपर्यंत हे असंच तो सुरू झालं आहे लक्षात ठेवा आणि सगळ्यात महत्वाचं यांच्या आर्थिक नाड्या आवळायला घ्या नागपूरला झालेल्या दंग्यात सुरू झालेलं आहे नागपूरला हवा टाईट आहे नाशिक मध्ये परवा सुरुवात झालेली आहे मला माहितीये अलिबाग मध्ये सुरू करणं फार अवघड आहे परंतु तरी माझं आव्हान आहे यांच्या आर्थिक नाड्या आवडायला घ्या नाही प्रत्येक गाडीवर कळलं दिलेला एक रुपया हा तुमच्या विरुद्ध वापरले जाणार आहे लक्षात घ्या तिथं कोणालाही हे नव्हतं विचारलं की तू आगरी आहेस का कोळी आहेस का माळी आहेस त्याला कलमा पडायला लावला त्या काही शंका नको म्हणून पॅन्ट खोडून बघितल्या आणि मग गोळ्या मारल्या त्यांनी फक्त हिंदूंवर हमला केलाय जरा लाज वाटू द्या उद्यापासून खरेदी करताना किमान आर्थिक बहिष्कार तरी घाला जो है नाही दर याच्यातून बाहेर पडायच असेल तर एकमेव उपाय आहे सुरुवात आर्थिक बहिष्काराने करा प्रत्येकाला तलवार घेऊन बाहेर निघायची गरज नाही प्रत्येक कामाचे योग्य मार्ग असतात मार्ग आपण हे जाहीर रीत्या न सांगणारी गोष्ट आहे परंतु सांगावी लागते किमान जमलेल्यांनी शेजारी पाजारी जाऊन सांगा दोन रुपये स्वस्त येतो म्हणून त्याच्याकडे जाऊ नका आणि विक्रेत्यांनाही माझी नम्र विनंती आहे की जरा माणसं बघून विका जर समोरचा दोन रुपये कमी देऊ शकतो तर तू का नाही देऊ शकत बरोबर तेही बघा दोन्हीकडनं बघा त्यांच्या नाड्या आवडा आणि तरच आणि तरच हे कधीतरी बंद होईल फक्त सकाळी मोदींना किंवा कुठल्याही पंतप्रधानाला किंवा गृहमंत्र्यांना शिव्या नाही होणार आहे हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मयुद्ध धर्मातल्या प्रत्येक माणसाला लढावं लागणार आहे लक्षात ठेवा त्यांच्या सावलीखाली उभे आहात तिकडं बघा साडेतीनशे वर्ष अगोदरची दहशत बघा काय होती ती कटकेपासून कटकेपर्यंत कटक पर्यंत लक्षात ठेवा एकत्र राहिलात तरच जगणार आहोत नाहीतर कांद्या बटाट्यासारखे आपण कापले जाणार आहोत आणि भाईचारा भाईचारा विसरून थे जा आम्ही हिंदू फक्त चारा आहोत हे लक्षात ठेवा जो स्वतःच्या चुलक बहिणीचा भाऊ नाहीये तो सलांना तुमचा भाऊ हो कसा हो? बहिणीचा भाऊ नाहीये जो आत्या बहिणीचा भाऊ नाहीये तो तुमचा भाऊ कसा होणार तर लक्षात ठेवा एक तर चारा बनायला तयार राहा नाही तर युद्धाची तयारी करा आर्थिक बहिष्कार आजचं सगळ्यात चांगलं हत्यार आहे ते आपण वा कुठे ना कुठेतरी चांगला सूर्य उजाडेल धन्यवाद